नारपार मंजुरी म्हणजे वांझोटीला डोहाळे लागणे असे मी नाही म्हणत आहे. कशात काय अन् फाटक्यात पाय असलेले एकनाथ खडसे म्हणतायत. सध्या खडसे राष्ट्रवादी पक्षात आहेत की बीजेपीत आहेत असा प्रश्न गिरीश महाजन यांनाही पडला आहे. त्यामुळे शासनाला घरचा आहेर असेही म्हणण्याची सोय नाही. कारण खडसे शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार असले तरी त्यांचा पाठिंबा भाजपच्या रक्षा खडसे यांना आहे. त्यामुळे नारपारबाबत त्यांच्या प्रतिक्रियेस किती महत्त्व द्यायचे हे ज्याने त्याने स्वतः ठरवावे. मूळ मुद्दा हा की नारपारबाबत पालकमंत्र्यांची प्रतिक्रिया पाहण्यात आली. त्यांनी टी. आर. पवार यांनी नारपारसाठी घेतलेल्या पुढाकाराची दखल घेतली असली तरी ज्यांनी स्वतःच्या खिशातून आर्थिक झळ खात नारपारसाठी सर्वेक्षण केले त्या प्रशांत हिरेंसह प्रकल्पाचा पाठपुरावा करणाऱ्या निखिल पवार, त्याचबरोबर वर्षानुवर्षे कष्ट घेणाऱ्या समितीचा नामोल्लेख टाळणे म्हणजे कृतघ्नपणाचा कळस म्हणावा लागेल. प्रशांत हिरेंवर तर सर्वेक्षणविरोधी लोकांनी हल्ला केला होता. असो, हा प्रकार म्हणजे कोंबडा झाकल्याने सूर्य उगवणार नाही असे म्हणण्यासारखे आहे. दुसरीकडे राज्य सरकारने मान्यता दिली असली तरी केंद्राने नारपार प्रकल्प नाकारला आहे. केंद्रात आणि राज्यातील भाजप किंवा भाजपप्रणित सरकारे आहेत. केंद्र खोटे बोलत आहे की महाराष्ट्र सरकार हे कळायला मार्ग नाही. खर्चिक असल्याने केंद्राने प्रकल्प रद्द केला तर उत्तर महाराष्ट्रातील विधानसभेच्या 26 जागांवर मतांची बेमालूम बेगमी व्हावी यासाठी सत्ताधाऱ्यांकडून नारपार मंजुरीची हूल जाणीवपूर्वक उठवण्यात आली आहे असे दिसते. पण मतदार बळी पडतील का हा खरा प्रश्न आहे. काही दिवसांपूर्वी केंद्राने हा प्रकल्प रद्द केल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आणि मग जनतेची दिशाभूल करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनौपचारिकपणे प्रकल्पास मान्यता देत असल्याचे आणि त्यासाठी 7,000 कोटींची तरतूद करीत असल्याचे शासनाने सांगितले. पण पैसे आणणार कुठून? या प्रश्नाचे उत्तर एखाद्याला नारदमुनी म्हणून किंवा अनेकांना समाजकंटक म्हणून हिणवण्याइतके सोपे.
आपण बघितलं असेल की मालेगाव आपलं गिरणा खोरं असेल, तापी खोरं असेल, या भागासाठी वरदान ठरणारा हा नारपारचा प्रकल्प गेल्या 35-40 वर्षापूर्वी तत्कालीन गिरणा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय TR Pawar साहेब यांनी या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये सुतोवाच केलं आणि पश्चिम वाहिनी ज्या नद्या आहेत, मग त्याच्यामध्ये नार असेल, पार असेल, अंबिका असेल, औरंगा असेल, हे समुद्राला वाहून जाणारं पाणी पश्चिम वाहिनी नद्यांचं पूर्व वाहिनी जर केलं तर या दुष्काळी भागाला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि तेव्हापासून अनेक लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, या भागातले नागरिक असेल, जनता असेल, यांनी वेळोवेळी याचा पाठपुरावा केला. मी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांचा आभार व्यक्त करतो की या भागाला नवसंजीवनी देणारा हा प्रकल्प सुमारे 7,500 कोटी रुपयाचा, त्याला मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी मान्यता दिली, त्याचा शासन निर्णय पण निर्गमित केला आणि या माध्यमातून या दुष्काळी भागाला मोठा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. मग त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा होणार आहे, शेतीच्या पाण्याची व्यवस्था होणार आहे आणि उद्योगासाठी सुद्धा पाणी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि हे प्रकल्प करीत असताना ज्या भागातनं हे पाणी वळवलं जाणार आहे सुरगाणा, तर त्या भागातल्या स्थानिक शेतकऱ्यांनाही त्याच्यामध्ये पाणी उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून नाशिक जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, या दोन्ही जिल्ह्यांच्या अनेक तालुक्यांना या ठिकाणी याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून सर्व नागरिकांच्या वतीने मी महायुतीच्या शासनाचा आभार व्यक्त करतो.